युगेंद्र पवार आज लग्नबंधनात अडकणार, काका ajitpawar पुतण्याच्या विवाहाला हजेरी लावणार का? मोठी अपडेट समोर. महाराष्ट्राच्या राजकारणात पवार कुटुंबाचे स्थान नेहमीच महत्त्वपूर्ण राहिलेलं आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा देण्याचं काम केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर ajitpawar आणि शरद पवार यांच्यात राजकीय मतभेद असले तरी कौटुंबिक कार्यक्रमांच्या वेळी पवार कुटुंबीय एकत्र आल्याचं दिसून येत आहे. आज दिनांक 23 नोव्हेंबर रोजी उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांचा विवाह सोहळा पार पडतो आहे. युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी आज लग्नबंधनात अडकणार आहेत. मात्र या विवाह सोहळ्याला ajitpawar उपस्थित राहणार का याबाबत उत्सुकता वाढलेली आहे. कारण आज विवाहाच्या दिवशी ajitpawar यांचे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिवसभर प्रचार दौरे आधीपासूनच ठरलेले आहेत. सकाळी 10 वाजता ajitpawar भोर येथील सभेसह आपल्या प्रचार दौऱ्याला सुरुवात करणार आहेत आणि त्यानंतर दौंड, इंदापूर, माळेगाव आणि बारामती या ठिकाणी त्यांच्या सभा होणार आहेत. बारामतीतील सभा सायंकाळी 6:30ला होणार आहे, तर युगेंद्र पवारांचा विवाह सोहळा सायंकाळी 5:15 वाजता होणार आहे. विवाह सोहळ्याच्या पूर्वसंध्येला जय पवार, पार्थ पवार, सुनेत्रा पवार यांनी उपस्थिती लावलेली आहे. तसेच हळदी समारंभाचे काही फोटो खासदार सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या सोशल मीडियावर पोस्ट केले असून त्या युगेंद्र पवारांना हळद लावताना दिसत आहे. दुसरीकडे आमदार रोहित पवार आज दिवसभर जामखेडमध्ये प्रचार दौरा करणार असल्याने तेही विवाहाला उपस्थित राहू शकणार नाहीत. मात्र त्यांनी हळदी समारंभाला हजेरी लावली होती. Bureau report, SBN Marathi, Pune.